दादा लावजला आला बाबू.
यारा दादा यो.
अं? तू कुठं गेलेला?
दादा.
कुठं माझं मँगो ज्यूस तुला पण पाहिजे? आई तर आईने बनवलंय, तू का पितो मग? तू बोल. इथून निशाणा मारताना माझा व्हिडिओ कॉल बोलते.
नको, ते तू बोलते, माझी बोलू नको.
तू बोलत नाही आईशी.
निशाणा मारता हूँ.
हा.
हे झटका.
अ झटक्या.
1, 2, 3, गो. उलटी फिरती जाईल, गो.
जास्त ना फिरले पिल्लू.
1, 2, उलटी फिरती जाईल.
फिरव पटकन पादऱ्या.
उलटी फिरती जाईल, रोड. कशी आहे ना?
दाखव.
थांब. टाक लावतो.
लाव. युवांशला आणलेले ना पिल्लू ही? मग ही दे ना त्याची त्याला. आपण डिमार्टमधून आणू, डिमार्टमध्ये असतात असल्या.
नाही.
घरी जाऊन तो आता जाईल ना. कशी फिरते बघ, कशी फिरते ना.
कधी चप्पल एवढं जायला आणि दुसरी जायला ती लांब गेली होती ना ती जाईल.
हां. हां, ते स्टाईल, सुपर हिरो स्टाईल छान आहे ना?
आता दुसरी स्पायडरमॅन स्टाईल, हात स्टाईल.
हां.
स्पायडरमॅन हात स्टाईल.
मी आले थांब.
आणि सुपरमॅन स्टाईल गो स्टाईल.
केस. केस विचारते. हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर सकाळपासून काही व्लॉग स्टार्ट नाही केला. याचे 2-3 क्लिप बघितले असाल तुम्ही तेच. आणि आता मॅक्सीवर आहे, मॅक्सी बदलते जरा, बरं नव्हतं वाटत मगाशी. डोळे वगैरे बघू शकता, झोप बरोबर झालेली नाही. तर आत्ताच कानातले घातले, केस विचारलीत
उधर काय उधर काटे ना.
आणि बसले आणि याची बडबड चालले बाण घेऊन. युवांश गेलाय हर्ष मामाकडं, कपडे घेऊन धुवायला गेली ती, कारण 4-5 दिवस पाणीच नाही आला. तर सगळे कपडे तर कपडे तसेच आहेत सगळे, म्हणून मग मामीच्या इकडे पाणी येतं, मग ती तिकडं गेले धुवायला.
नाही, मला जायचं आहे मामाकडे. मला आज मामाकडे जायचंय.
आणि आता इथला प्रणय दादा आहे, त्याने दिले पाणी, तर टाकीत तर भरलं आहे. बघूया आता जेवणाचं काय आहे, काय नाही ते माहिती नाही अजून.
मला आज मामाकडे जायचं.
आणि यांच्या दोघांच्या मस्त्या काय संपत नाही बिलकुल. आता बरं वाटते तर बोलो व्लॉग स्टार्ट करू दे. आणि आवाज पण जरा वेगळाच झाला आहे.
मला आज मामाकडे जायचंय.
हो हो. आणि आमच्या आता सुट्ट्या संपतील, उद्या जाणार घरी. युवांशने कुकरचा रबर, कुकर झाकणचा रबर असतोय नाही का, तो कुठं टाकलं आहे काय माहिती, भेटतच नाही. आणि आईला लावायचं आहे कुकरला. कधी बघ, काल परवा दिवशीपासून भेटतच नाही तो, कुठं गेलाय काय माहिती. आणि युवांश असला ना,
उलटा ती नाही चलवते. इचबे इचबे मार.
इथून निशाणा मारताना माझा व्हिडिओ कॉल बोलते.
नको, त्या तू बोलते माझी बोलू नको.
निशाणे के
तू बोलत नाही आईशी?
निशाणा मारता हूँ.
आ अ झटक्या, आईशी बोलत नाही तो?
हे झटका. निशाणा निशाणा.
आईशी बोलत नाही?
नाही बोलत.
हां चालेल, पुढच्या वेळेला येऊ नको माझ्यासोबत मग.
नाही, मी तुझ्याची बोलणार, तू त्याला येणार आणि तुझ्याची बोलणार, तू त्याला येणार आणि तुझ्याची.
नाही, कशाला असं नाही करायचं, आई आहे ना ते.
हा कशा बोलते, मला तर नुसती छत होते.
मग
मला खिडकी नाही बघत, मला खिडकी नाही बघत तरी पण बोलते खिडकीत बघ.
आई काय बोलते बघ,
असं दादा आहे अशी अशी नुसती अशी खिडकीत बघ, मला खिडकी नाही बघायचं तर ती बोलते तू केलं खिडकीत बसायला जा.
नुसती सतावते बोलते मला. खिडकीत बसायचं तरी बसून नाही देत.
आणि मला नाही बसायला तर मग ती नाही बसून मला नुसती नुसती अशी बोलते.
सतावते बोलतो.
छानपणा करतोय.
सतावते बोलतो मला. खिडकीत बसायचं नाही तर ऐ मारायचं नाही.
जा
खिडकीत बसायचं नाही तरी बोलतो बस बोलतोय खिडकीत.
नको.
मस्ती करायला काय होतं?
एक लंबरू गेलाय, लंबरू, युवांश लंबरू. काय नाही गेला हो.
निशाणे पे ओ निशाना नहीं गिरा.
निशाना जल्दी जल्दी करो जल्दी, पनवेल निकलना है. हा
पुढे वरच्या ठिकाणी महेश ते आंघोळ कर
अरे एक निशाना नहीं.
आणि रस बनवून त्यांच्यात.
आले आले, पाण्यात टाकायला पाहिजे होतं. चल आम्ही वरती नको मारू हा गौरांश, खाली मार. मला टॉप घालायचा आहे, मॅक्सी दिवसभर नाही चालत.
अरे
कुठं? हां हे बघा युवांश, युवांश नाही गौरांश. आता आंब्यांचा ज्यूस करायचा आहे. येत संपव मग. हे गोड आहेत ना?
हे सगळं म्हणजे याच्यात साखर बिखर टाकायला
किती आंबा घेऊन आले बघ, ढीगभर आंबा आणले. दुसरी सुरी कुठं आहे?
त्याच्यान काढून ठेवून याच्यान साला ठेव. बाठा बिठा.
हे आंब्याचा ज्यूस कोण खाणार? आंब्याचा ज्यूस, आंब्याचा ज्यूस.
आंब्याच्या ज्यूस बनवते.
हा, आई बनवते, तू खाऊ नको.
हा.
तू बोलत नाही ना, तू खाऊ नको, आई बनवते.
आई नाही, तू बनव.
मी नाही बनवत, मला येत नाही.
मला येते ना.
तुला येते?
अगडम बगडम बडे गडम दाडे होते हरम गडम दाडे.
येडी येडी येडी.
नवीन. थांब.
माझं मँगो ज्यूस तुला पण पाहिजे? आई तर आईने बनवलंय, तू का पितो मग? तू बोलत नाहीस ना?
आईने बनवलंय.
हा.
तुने.
हा.
मी माझ्या लाडूने बनवलंय.
जा, चल, चम्मच घे. थांब जरा बाजू काय?
नाही. अजून अजून जरा दे.
दे इकडे, इकडे दे. गौरांश मार खाणार हा.
अजून.
सांडणार ते बघ, नीट पकड. चम्मच घे. चम्मच नको.
काय खट्टा फ्लेवर.
हा, काला खट्टा फ्लेवर नाही, मँगो फ्लेवर.
खाला खट्टा फ्लेवर, काला खाला खट्टा मँगो फ्लेवर, लिंबू खट्टा फ्लेवर, लिंबू.
चला तर झोपून वगैरे उठलो मस्त. आता मँगो रस्सा, काय आमरस, आमरस पिऊन घेतो. गौरांची दुसरी ना गौरांश? चल चल, मी पण घेते. तू पिलास काय?
लागेल त्याला ते चहा पितो.
मी हे पिते, मग चहा पिते. बस ये रे. गरम बघ. तर आता थोडी झालेली आहे फ्रेश आणि आई करते भाकरी तिकडं, तर मी सुद्धा बाहेर बसते जरा वेळ. तर युवांश सुद्धा येईल. बानू, याला भाकरी भरवते बसल्या बसल्या तिथं मस्त. दुपारी बळा आणलेला आणि कुप्पा आणलेला. मला आवडतो बळा. तर आता याला थोडी भाकरी भरवून घेते. चलो, आता येईल असा.
अर्धी दे पहिला भाकरी.
माझी मंदिर कुठले?
मुंडे दुखले. दादा लावजला आला बाबू.
कशी शांती लागते तुला. यारा दादा यो.
अं? तू कुठं गेलेला?
यारा दादा यो. याची कापल्या.
दादा.
कुठं गेलेला तू?
ये रे दादा.
मामाकडं? मामाकडं गेलेला?
नाही दुबेला.
दादाला उजाला बघ.
हाव.
हा उजाला. हाऊ ठेव.
यारा दादा यो.
बुद्धू बाबा.
यारा दादा मानतो.
ए.
बुद्धू बाबा, बुद्धू बाबा, धमाचा गड्डा गड्डा हवा.
हो, युवांश कसं करता? बघ बघ. दादा, दादा आवाज दे. दादा, दादाला आवाज दे. चिव. दादाला आवाज दे. दादा बोल, बोल दादा. आवाज दे दादाला. दादा. सुकून कच्चा आहेत ग ते.
नाही त्यांची पीस जरासं.
खाता ना असं पण काजू ते, पण भाजी मस्त लागतात ना काजूची भाजी.
नाही त्यांची पीस.
नाही काचीची भाजी कडूची.
बघ नाही नाही खातो नाही बदामासारखं लागतं.
हा मग खाकवल कसा?
बदामासारखं लागतं. त्यांनी नेला बरोबर ते. घेतलं त्यांनी. जरासं. नाही तर मग नका बनायला दिलं.
सुकवा आणि खा.
जरासं नेलं देत ते फक्त रेवलाच पाणी या बद्दल पाणी नसतं.
झाली आता मस्ती परत सुरू. कुठल्या साईडने आले? मार्केटच्या साईडने? मार्केट भरला असं.
काय मार्केटला नाही आयशाला मार्केटला नेऊन यायला लागतंय.
या ना नाही.
नाही. हा, नुसतं पाय दुखायला जावं तर या टोकाशी ते टोकाला.
आलं का शनिवारचा मार्केट, रविवारचा मार्केट. ये लागेल. चावा घेताय? नको नको नको. कसा चावा घेतला दादाला? दादाला कशा चावा घेतला? दादाने बाव खाल्ला आता. बघ बघ बघ, कलखोर बघ, कलखोर बघ, हे कलखोर बघ.
भाकर बघ का बाबा.
बेल खाली.
किती कुछ, किती कुछ, किती कुछ.
11 वाजता झोपलेला तो, 2 वाजता उठला.
मग
कशी मांडीवर झोपला तो.
बघ कसं मारते बघ दादाला.
डुगू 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 गाजी गाजी गा बाबा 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 बाबू.
आणि त्या येर लावला काही कोई नाही. माझा डोका दुखायला लागला, माझा डोका दुखायला लागला.
मग असा माझं डोकं दुखा, मला तर माझीच आठवण आली माहितीये का. सुट्ट्या संपल्या.
नाही, आमच्या सुट्ट्या ना संपल्या, त्याच्या सुट्ट्या संपला.
म्हणजे
युवांशला किती सुट्ट्या आहेत?
11 सुट्ट्या, 12 सुट्ट्या, 32ला सुट्ट्या.
तू नंतर नाही मला आता वेळी पिशवी.
युवांशला खूप साऱ्या सुट्ट्या आहेत. आम्हाला सुट्ट्या संपल्या आमच्या.
नाही, आमच्या सुट्ट्या अजून हाय.
कोणाचं आहे?
आमच्या सुट्ट्या अजून हाय, अजून हाय, अजून हाय, अजून हाय, अजून हाय.
म्हणजे बॅग
चला, युवांश आणि पनू चालले पप्पा सोबत त्यांच्या.
घेतली बॅग पूर्ण ठेवून.
इवनला काढी छोड.
थांब ते टायर
युवांश नुसता युवांश, नुसता युवांश.
पप्पाला द्यायची.
नाही, त्याला खूप सुट्ट्या आहेत.
त्याला खूप सुट्ट्या आहेत, पण खूप सुट्ट्या काढून आला युवांश. खूप सुट्ट्या आहेत त्याला, खूप सुट्ट्या आहेत.
थांबली आई, थांबला आई. पप्पा थांबला त्या.
थांबया पप्पा, थांबया घे या पप्पा, घे या
नाही. नाही आहे त्याला पप्पा.
युवांश, पप्पा घे या,
त्याला पप्पा नाही आहे.
पप्पा घे या.
पप्पा नाही आहे त्याचा.
पप्पा नाही आहे,
पप्पा आला की
आलेला दिसला नाही. ए नाही आला, आता येईल बघ.
नाही आला.
युवांच्या पप्पा येईल बघ आता.
नाही येणार.
युवांशला न्यायला पप्पा येईल आता.
नाही.
तू पण जा, तू पण खूप सुट्ट्या राह इथं.
नाही. नाही. नाही दादा पप्पा.
नुसतं करणार नाही आला, नाही आला गं. येत्यावर जोर येतंय.
कंचो कोण आहे मी? मी कोण आहे?
कोणच्या?
अरे मी कोण आहे?
कोणच्या?
अरे मी कोण आहे? काल विचारलं तर बोलतं नवरी. फोटो दाखवू फोटो. ही कोण आहे? ही कोण आहे? ही बघ, ही कोण आहे? ही कोण आहे? आ कोण आहे? बोल ना. ही कोण आहे? ही कोण आहे? बोल ना डोंगरी, बोल ना. ही कोण आहे?
चल ये.
ही कोण आहे? नाटकी आहे बघ, काय करते. ही कोण आहे? अशी राग येतो ना मला, असं पप्पी द्यावीशी वाटते ना.
युवांशला काय आवडतं? युवांशला काय आवडतं? अशी अशी आईस्क्रीम. हा, कसं खातो ice cream? Ice cream
नम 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 नम.
नम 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 खातो, नम नम खातो, नम नम खातो. तुला खाऊ मी? हा, चला जेवायला चला, जेवा या, चया चला. आज ट्रिपल राईस आणि काय बोलतात त्याला, सूप आणलंय, तर ते खायचं आहे आज. कारण इकडची चटणी वेगळी असते, तिकडची आमच्या इकडची चटणी वेगळी असते. आणि लोक बघतात पिक्चर दोघं जण. गौरांश पण बसलाय. कोणता पिक्चर लागलाय? कुठं आहे पिक्चरचं नाव? अलका कुबलचा पिक्चर लागलाय. चला, जेवताय का नाही?
संपली चौकी बाबू, संपली बघ कुठं आहे.
चला, याला तर नुसतं चॉकलेट, याला नुसतं चॉकलेट.
संपली. बघ
चॉकी चॉकी.
तर मी जेवते मग.
पिक्चर आधी माया आधी शक्ती देवीचा पिक्चर लागलाय. तर गौरांश मस्त बसलाय. एक एवढं सांबा भेटलाय बघ तिकडे. चला, मी जेवायला बसते आता. आणि इथं आणलेला आहे राईस सूप, आता ठेवतो. पया पया पया, नको दादा मारेल. हा हा, काय झाला? नको गौरांश, ये इकडे ये बाबा. रात्रीचे 9 वाजले आणि चाललाय यांचा खेळ. काय करतोय दादा तू?
मला फळांची झाडं लावायची.
डोकया गेला बघ.
मला फळांची झाडं लावायची होती.